devendrafadnavis या व्यक्तिमत्वासाठी हा सदाभाऊ दोन अंगठे देखील द्यायला तयार आहे. सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इस्लामपूरमध्ये देव हॉल या ठिकाणी वाळवा तालुक्यातील प्रमुख रयत क्रांती संघटनेचा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यास तालुक्यातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत रयत क्रांती संघटना महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभी राहणार आहे, असा शब्द महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचे बंधू सत्वशील माने यांना दिला. महाभारतात एकलव्याने एक अंगठा दिला, परंतु devendrafadnavis या व्यक्तिमत्वासाठी हा सदाभाऊ दोन अंगठे देखील तयार आहे, एवढी माझी निष्ठा त्या माणसावर आहे, असं देखील त्यांनी वक्तव्य केलं.
आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा बिना म्हटलं की बोलावं लागेल. मी एक वाक्य स्पष्ट करतो की devendrafadnavis या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन्ही पावलं मागं सरत आहोत. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण devendrafadnavis या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंक द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंक द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.